नमस्कार, स्वाभिमानी न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी. धुळ्यातील यंग एकता चौक ते कसाबवाडा मस्जिदपर्यंतच्या रस्ता कॉन्क्रीट कामाचा आमदारांच्या हस्ते करण्यात आला आज शुभारंभ. सराईत चोरट्यांना देवपूर पोलिसांनी 2 बॅटरीसह घेतले ताब्यात. काजी प्लॉट वडजाई रोड रस्त्याच्या मध्यभागात असलेले अतिक्रमण काढा, मनपा प्रशासनाला नागरिकांचे निवेदन. वरखेडी रोडवरील कुंदेश्वर महादेव मंदिर येथे इर्शादभाई जागीरदार यांच्या हस्ते करण्यात आले नवीन बोरवेलचे उद्घाटन. आता जाणून घेऊया बातमीपत्र विस्ताराने. धुळे शहरातील यंग एकता चौक ते कसाबवाडा मस्जिदपर्यंतच्या रस्ता काँक्रिटीकरण कामाचा आज डॉक्टर फारुख शाह यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. दरम्यान आग्रा रोडला जोडणाऱ्या संपूर्ण वडजाई रस्त्याचे कामासाठी आमदार डॉक्टर फारुख शाह यांनी 3 टप्प्यामध्ये 18 करोड रुपये शासनाकडून मंजूर करून घेतलेले असून त्या रस्ता कामाचे आज आमदार डॉक्टर फारुख शाह यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. दरम्यान डॉक्टर फारुख शाह यांच्यासह उद्घाटनाप्रसंगी मुख्तार मंसुरी, डॉक्टर दीपश्री नाईक, फातिमा अन्सारी, सिकंदर शहा, मौलवी शकील, प्यारेलाल पिंजारी, इक्बाल शाह, शबीर शाह, रफिक शाह यांच्यासह परिसरातील नागरिक व MIMचे पदाधिकारी मोठ्या संख्येने आजच्या या रस्ता कामाच्या शुभारंभ प्रसंगी उपस्थित होते.
प्रभाग क्रमांक 13 मधील रस्ता कसाबवाडा मशीद पासून तर 80 फुटी रोडपर्यंत ह्या रस्त्याच्या काँक्रिटीकरणाच्या कामाचे उद्घाटन आज हाजी सिकंदर शाह साहेब यांच्या अध्यक्षतेखाली माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. हा रस्ता खरं तर संपूर्ण मुस्लिम बहुल भागातून जाणारा असल्यामुळे मागचे जे आमदार होते, जे लोकप्रतिनिधी होते, त्यांनी ह्या रस्त्यावर अजिबात लक्ष दिलं नाही. अनेक वेळा त्यांनी उद्घाटने केली, नारळ फोडले आणि खोबरा खाऊन निघून गेले, परंतु अद्याप ह्या रस्त्याचा काम करण्यात आलेला नव्हता. त्यासाठी ह्या परिसरातील नागरिक आमचे रिजवान हाजी, फैसल भाई, निसार अहमद, युसुफ पुढारी, तसेच आमचे जे वडीलधारी मंडळी आहे, हाजी सिकंदर शाह साहेब, हाजी शान अली शाह साहेब, हाजी अजित शेठ आणि अनेक लोकांनी माझ्याकडे हा रस्ता व्हावा, याच्या काँक्रिटीकरण व्हावा यासाठी मागणी केलेली होती. त्या निमित्ताने मी अर्थसंकल्पीय बजेटमध्ये सुमारे 4.5 करोड रुपये एवढा निधी मंजूर करून घेतलेला होता आणि त्या कामाचा शुभारंभ आज माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. आज या कार्यक्रमाच्या वेळी माझ्यासोबत आमचे मौलाना शकील अहमद साहेब, तसेच सलीम शेठ, सादिक भैया, डॉक्टर शराफत, इकबाल भाई शाह, प्यारेलाल भाई पिजारी, युसुफ भाई पुढारी आणि अनेक कार्यकर्ते यावेळी माझ्यासोबत उपस्थित आहेत.
धुळ्यातील देवपूर पोलीस ठाण्याच्या शोध पथकाने दोन सराईत बुरट्या चोरांना अटक केलेली आहे. त्यांच्याकडून 8,000 रुपये किमतीच्या दोन बॅटरी जप्त करण्यात आलेल्या आहेत. या प्रकरणी देवपूर पोलीस ठाण्यात पहिल्यांदाच भारतीय न्याय संहितेअंतर्गत संघटित गुन्हेगारी म्हणजेच मोका अंतर्गत गुन्हा दाखल झालेला आहे. हा गुन्हा सिद्ध झाल्यास गुन्हेगारांना 1 ते 7 वर्षाची शिक्षा होऊ शकते. यामुळे या कठोर कायद्याचा गुन्हेगारांवर वचक बसेल अशी शक्यता पोलीस अधिकाऱ्यांनी व्यक्त केलेली आहे.
ये देवपुर पुलिस स्टेशन के अंदर हमारा दो अच्छा कामगिरी हुआ है, उसकी रिलेटेड हमने ये प्रेस कॉन्फ्रेंस ले रहे हैं. तो हमको 22 तारीख रोजी एक चोरी का गुना दाखिल हुआ है. तो उस चोरी का गुना में हमारा एक पानी का मोटर चोरी हुआ था. फिर वो डिटेक्शन हमको करते समय दो संशयित आदमी मिला है. वो संशयित आदमी को हमने पुलिस स्टेशन लेके आए एंड उसको इंटरोगेट करते समय हमको उसने कबूली दिया है कि वो पानी का मोटर हमने ही चोरी किया था. फिर उसके बाद उसका हम भारतीय साक्ष्य अधिनियम के अंडर रिकवरी करते समय उसके पास चोरी का मोटर नहीं और चोरी का हमारे पास एक बैटरी भी मिला. तो फिर उसके बाद हमने वो खात्री लिया ये कहाँ का है, तो फिर उसने कबूली दिया ये दूसरी कड़े उसने ऐसे चोरी किया था, बट वो गुना वो कंप्लेनेंट हमारे पास रजिस्टर नहीं किया था. तो फिर उसने हमने कंप्लेनेंट को बुलाया, वो गुना रजिस्टर करवाया. फिर दूसरे गुने में भी उसने हमने अरेस्ट किया है. तो इसमें दो गुना का ये डिटेक्शन हो गया है, हमारा रिकवरी भी हो गया. बट इसमें एक बड़ी बात ऐसा है कि हमारा जो भारतीय न्याय संहिता है, तो इसमें सेक्शन 112 के अंडर एक किरकोळ मोका की सेक्शन दिया गया है. जो किरकोळ मोका ऐसा सेक्शन है जो उसमें जो गैंग्स होता है, वो जो किरकोळ स्वरूपाचे गुन्हा करता है, चोरी करता है या फिर सट्टा जैसे त्यांच्याकडे सट्टा जैसे गुन्हा होता है, तो उसके ऊपर हमने 112 की कार्रवाई, उसमें 112 की सेक्शन हम अट्रैक्ट कर सकते हैं. तो 112 की सेक्शन एक किरकोळ मौका टाइप है, तो उसमें हम ऐसे छोटे सेक्शंस में भी अट्रैक्ट कर सकते हैं. उसमें 7 साल तक पनिशमेंट है. तो हमने ये पहली बार धुले जिले में ये नवीन नवीन कायदा आल्यानंतर आम्ही ये 112 का पहले काम किया है. तो ऐसे ही हम किरकोळ मौका का हम यूटिलाइज करेंगे. हर पुलिस स्टेशन में जो जो ऐसे गुनहगार है जिसमें किरकोळ स्वरूपात गुन्हा करता है, उसके ऊपर भी हम ये किरकोळ मौका का यूज करके हमारा क्राइम को रिड्यूस करने की हम प्रयत्न करते हैं.
धुळे शहरातील काजी प्लॉट वडजाई रोड भागातील जावेद अन्सारी नामक इसमाने रस्त्याच्या मध्यभागात अतिक्रमण करून घेतलेले आहे. दरम्यान केलेल्या अतिक्रमणामुळे येथील नागरिकांना ये जा करण्यासाठी कसरत करावी लागते. याबाबत मनपा प्रशासनाकडे येथील नागरिकांनी अनेक वेळा निवेदन अर्ज केली, मात्र मनपा प्रशासन याकडे दुर्लक्ष केले. त्यामुळे आज प्रभागातील नागरिकांनी मनपा प्रवेशद्वारासमोर आंदोलन केले व वरील व्यक्तींनी केलेले अतिक्रमण तात्काळ करण्यात यावा, अन्यथा भविष्यात तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल असा इशारा आज परिसरातील नागरिकांनी निवेदनाद्वारे मनपा प्रशासनाला दिलेला आहे. दरम्यान यावेळी निवेदन देण्यासाठी काजी प्लॉट वडजाई रोड येथील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
धुलिया काजी प्लाट के अंदर रहता, 3-4 साल से बहुत ज़्यादा तकलीफ गली के अंदर उठा रहा। जावेद अंसारी नाम का आदमी है, रोड ब्लॉक करके घर बना लिया है। सब पूरी गली को हमारे यहाँ तकलीफ है, बहुत परेशान है। कोई बाया विधवा है, कोई क्या है, कोई हाथ मजूर है। इतनी तकलीफ, पानी में घुटने इतना पानी जम रहा, पानी जाने जगह नहीं। रोड के ऊपर जावेद नाम के गुंडे ने घर बना लिया। बोलने को जाओ तो गालियां देता, उसके पोट्टे को निकाल के जवान पोरों पे केस कर डालता, पुलिस स्टेशन भेजता, पुलिस स्टेशन के दम देता और साहब भी उसके तरफ से होते पुलिस स्टेशन के। मैं खुद पुलिस स्टेशन में खड़े हुए ले ये बच्चे के नाम से भी 3-4 बार केस करा मैं जवान पोट्टा को भेज के। ये बेचारे बाया परेशान है, कोई बर्तन धोते, किसके हमाल है, किसके क्या है, कोई भंगार के धंधे वाले, एकदम गरीब लोग है। रोड के ऊपर घर बना लिए एकदम रोड पे, म्हणजे 80 लोगों को जाने को रास्ता नहीं, हमको बोल में से दूसरी तरफ से जाना पड़ता और रोड पूरा ब्लॉक कर दिए ले। इसलिए मैं आज से 3-4 साल से आयुक्त साहब पास, कलेक्टर साहब पास, बम्बई नासिक के सब ओर से लाके मेरे पास और रेडी है। आयुक्त साहब ने बोले रोड के ऊपर होगा तो तोड़ डालो, पर ये अतिक्रमण वाले प्रसाद जाधव ने आज तक मतलब कोई कार्रवाई नहीं करा। ये मांगे पूरी होने को होना।
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश सरचिटणीस इर्शादभाई जागीरदार यांनी स्वखर्चाने श्रीपादवाडी रामी प्लॉट कुंदेश्वर महादेव मंदिर वरखेडी रोड जुने धुळे येथे बोरवेलचे काम करण्यात आले. या कामाचे उद्घाटन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी OBC सेलचे प्रदेश अध्यक्ष कल्याण आखाडे यांच्या हस्ते करण्यात आले. दरम्यान यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश सरचिटणीस इर्शादभाई जागीरदार, धुळे शहर महिला जिल्हा अध्यक्ष जयाताई साळुंके, OBC sale प्रदेश सचिव गोपाल देवरे, सरचिटणीस संजय अहिरे, नरेंद्र अहिरे, संजय जगताप, युवक कार्याध्यक्ष समीर खान, OBC sale जिल्हा अध्यक्ष ग्रामीण ज्ञानेश्वर माळी, OBC sale शहर अध्यक्ष ज्ञानेश्वर माळी, महेश भांबरे, देवपूर विभागीय अध्यक्ष वसंत हराळ यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारीसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने आजच्या या बोरवेल उद्घाटन प्रसंगी उपस्थित होते.
आज श्रीपादवाडी कुंदकेश्वर महादेव मंदिर व बाल संस्कार केंद्राच्या समितीच्या वतीने जे मंदिर बांधण्यात आलेलं आहे त्या मंदिरासाठी श्री कल्याण काका आखाजे OBC प्रदेश अध्यक्ष राष्ट्रवादी तसेच श्री इर्शादभाई जहागीरदार प्रदेश सरचिटणीस राष्ट्रवादी यांच्या हस्ते या ठिकाणी भूमिपूजनाच्या कार्यक्रमाचे आयोजन केलेलं आहे. ही बोरवेल यांच्या आशीर्वादाने या मंदिराच्या आणि मंदिर प्रांगणाच्या परिसरात असलेल्या सर्व भाविकांना, नागरिकांना आपल्याला मिळालेली आहे. तर मी इर्शाद भाई आणि काकांचं या ठिकाणी संपूर्ण समिती, मंदिर समिती एवं या भागामध्ये राहणारे सर्व नागरिकांतर्फे मनपूर्वक धन्यवाद देऊ इच्छितो की त्यांनी यापुढेही आमच्यावरती असेच आशीर्वाद ठेवावेत आणि वेळोवेळी आमच्या नेहमी तसं त्यांनी सांगितलंच आहे की तुम्हाला जेही लागलं, जेव्हाही मदत लागली त्यासाठी आम्ही तुमच्यासोबत असूच. तर मी पुन्हा एकदा या ठिकाणी धन्यवाद देतो.
याचबरोबर स्वाभिमानी न्यूज चॅनलचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूया पुढील प्रसारणात. तोपर्यंत नमस्कार.